सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वसगडे रेल्वे आंदोलनाला हिंसक वळण, पोलिसांनी 14 आंदोलनकर्त्यांना अटकेत, गावकऱ्यांच्या मध्यस्थीने आंदोलनकर्त्यांची सुटका. पलूस तालुक्यातील वसगडे येथे गेली 5 वर्ष टप्प्याटप्प्याने चालू असलेल्या रेल्वे आंदोलनाला सोमवारी वेगळे वळण लागले. पोलिसांनी आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत 14 आंदोलनकर्त्यांना अटक केली. मोठा पोलीस फौजफाटा रेल्वे ट्रॅकजवळ तैनात करण्यात आला होता. लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीने सायंकाळी अटक केलेल्यांना सोडण्यात आलं. याबाबत प्राप्त माहितीनुसार वसगडे येथील रेल्वे बाधित शेतकरी वर्गाने मोबदला मिळावा व अन्य मागण्यांसाठी गेली 5 वर्षापासून सनदशीर मार्गाने आंदोलन करत आपला संघर्ष चालू ठेवला आहे. याबाबत बाधित शेतकरी, लोकप्रतिनिधी आणि रेल्वेच्या वेळोवेळी बैठका झाल्या आहेत. या बैठकीतील निर्णयानुसार बाधित शेतकरी आंदोलनाची पुढील दिशा ठरवत वाटचाल करत आहेत. याबाबत शेतकरी वर्गाने 31 ऑक्टोबर रोजी रीतसर पत्र दिलं होतं. यावर आंदोलनकर्त्यांना 10 तारखेपर्यंत थांबा, योग्य निर्णय घेऊ, अन्यथा तुमचा मार्ग मोकळा आहे, असं संबंधितांकडून सांगण्यात आलं होतं. आंदोलनकर्त्यांनी सामंजस्याची भूमिका घेत वाट पाहिली, परंतु काहीच प्रतिसाद मिळाला नाही. नंतर येथील शेतकऱ्यांनी आपल्या हद्दीत आंदोलन सुरू केले, परंतु रेल्वे पोलीस व महाराष्ट्र पोलिसांकडून जबरदस्ती करत अवाच्य भाषा वापरण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. पोलिसांकडून दडपशाही करत आंदोलन मोडून काढण्याचा प्रयत्न झाला. तब्बल 14 बाधित शेतकरी आंदोलनकर्त्यांना अटक करण्यात आली. लोकप्रतिनिधींच्या सांगण्यावरून महाराष्ट्र पोलिसांकडून आंदोलनकर्त्यांना समज देऊन सायंकाळी सोडून देण्यात आलं. या घटनेनंतर वसगडेत तणाव वाढला आहे. बाधित शेतकरी वर्गाने जोपर्यंत मोबदला व रस्ता मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याची भूमिका घेतली आहे. बाधित शेतकरी वर्गावरील अन्यायाविरोधात शेवटपर्यंत लढा देण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. याची दिशा लवकरच ठरवण्यात येईल असं सांगण्यात आलं.